तर हाय मित्रांनो, तर कशात आम्ही सिंहगडला रिक्वेस्ट तुम्हाला सांगा ना, मी सांगतो एअर ड्रॉप नाही करून मी तिला नंबर शेअर केला.
अरे मरणाचा बी काळ आम्ही
फॅन्स बघितले का? फॅन्स.
रणमस्तांची.
तर हाय मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? होपफुली तुम्ही सर्व ठीक असाल. मी पण मस्त आहे. आधी मी आलोय पुण्याला अचानक, काय प्लॅनिंग नव्हतं पुण्याला यायचं, पण पुण्याला आलोय मी. आता रोहितला भेटलो, सुमित वगैरे सगळे मित्र आलेले. तर बघूया कुठं फिरायला जायचं कुठं नाही, तुम्हाला दाखवतो. अजून प्लॅनिंग चालू आहे कुठं जायचंय कुठं नाही, तुम्हाला सांगतो मी कुठं जायचं. ए नाना, कुठं जायचंय? तर आम्ही सिंहगडला चाललेलो आहे आणि आता कंटिन्यू करतो.
ए उतर रे उतर, जांभूळ तोडत होता जांभूळ. काय आहे रे?
अरे ते जांभळा झाडावर चढलं मला, 2-3 जांभळा खाऊ. ते मावशी तिकडनं वरडला, ए, काय रे मावशीला टाका मावशीला.
ए उतर खाली. हे बघा इथं
तर मित्रांनो, आम्हाला ना ट्रॅकिंगला यायचं होतं म्हणल्यावर छोटीशी पॅन्ट घालायची, छोटंसं टी शर्ट घालायचं. एक जांभूळ दाखव कसं आहे.
सेम आहे ना? हे थोडं रंगीन आहे.
तर मित्रांनो खूप मस्त चालू आहे. फक्त आता पावसाची कमी, पाऊस आला पाहिजे, मस्त पाऊस आला पाहिजे, मग खूप फोन होणार. तर मित्रांनो आता पाऊस आलेला आहे, पावसात चाललोय वरती आता आम्ही. पाऊस जास्त यायला पाहिजे, असं भरपूर बोलतात का त्याला, थोडा थोडा तसं आला तर छान वाटेल. ओला झालं तरी चालेल, पण जास्त पाऊस नको. आणि माझे शूज स्लिप होत आहे, स्लिप होत आहे. हे बघा मित्रांनो कसं चढायचंय
इथं वायर रोप का बरं नाही लावती?
ते समजलं नाही, वायर रोप का नाही लागले. हालत टाईट.
एक रिक्वेस्ट तुम्हाला सगळ्यांना की जीन्स घालून ट्रॅकिंगला येऊ नका. असं वाटतं की ती हातात घेऊ जीन्स मग जाऊ वरती. चला आता तुम्हाला पाठीमागचा व्ह्यू दाखवतो.
यश यश.
हा तीस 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 व्हाईट पॅन्ट घातले.
यश. ए ए व्हाईट पॅन्ट.
अरे हा
हा इथं आला का डायरेक्ट बहिणी झोपून घेतला ना,
राहू द्या.
डायरेक्ट जीव सोडला.
आता तुम्हाला तुमच्या थोड्या वेळाने तुमची नवीन भावजाई दाखवतो. <laughs> नवीन भावजाई बघा तुम्ही. पण ती
जुन्या वहिनीला दाखवा आमच्या.
कोणालाच काही फरक नाही. नाही, लगेच लगेच कट करन तो. हा हा पार्ट लगेच
नाही, आणि टाकला तर,
नाही टाकत,
टाक ना मग,
आणि टाकला तर, टाकला तर टाक आजचा
नाही टाकत, नाही टाकत.
टाकून दाखव.
बेंच टाकला समज.
हा.
हा टाकला,
हा बघू
बघू ना.
हा टाकला, चल.
बघू.
हा
हा टाकला.
हा
तर मी सांगतो, एअर ड्रॉप नाही करून मी तिला नंबर शेअर केला, हे पण टाकतो.
हा आणि आता मी नियर बाय शेअरने नंबर शेअर करणार आहे. किती किती वर आलोय ते बघ ना.
असं एअर ड्रॉप चालू केला, घे नंबर. चला आता तुमची तिसरी भावजाई येते वरती.
इथं का आलो मी? ए, हा काय बोलतोय बघ ना.
आपण पागल्या
इथं का आलो मी?
मला कोण बोलले ये?
चुकी झाली ना येऊन.
चुकी हो गई मालिक, गलती हो गई साहब, फिर जीन्स पहन के नहीं आऊंगा.
गलती हो गई.
फिर क्या पहन के आओगे?
अरे
चड्डी?
किती वरती भाऊ? 10 मिनिटं ना? ओके. तर मित्रांनो आत्तापर्यंत आम्ही वरती असतो, पण माझा भाऊ आहे त्याला खूप थकत होता, तो वरती चढता येत नव्हता. पाणी पण एवढे राहिलंय. आता 10-20 मिनिटचं रूट आहे, तेवढं कंप्लीट करून फायनली आम्ही सिंहगडला पोहोचू.
दादा अजून एक तास लागणार आहे रे दादा, एक तास, एक तास.
अरे गुम झालाय मोटिवेशन.
मोठी
मित्रांनो आता जवळ आलोय तर तिथं जायचं आम्हाला.
मला नाही दिलं बाबा. यो बेबी.
कसं वाटतं काका?
ठीक.
ठीक आहे ना?
लहान मुलं असल्यामुळे पैसे
च्युइंगम साठी भांडण नाही करायचे. ए थकला का? थकला का? महादेव महादेव
छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. मित्रांनो, पूर्ण सह्याद्री दिसते, ती दिसते का? ती पूर्ण सह्याद्री लाईन आहे, पूर्ण सह्याद्री लाईन दिसते. एवढा व्ह्यू आहे ना, एवढा खतरनाक दिसतोय ना, इथून एवढं छान दिसतोय ना. हे तरी मोबाईल मध्ये कॅप्चर करतोय, मी माझ्या डोळ्याने बघतोय ना, एवढं छान वाटतंय ना मला बघून खरंच. म्हणजे थकलेले, पण एवढं मस्त वाटतंय ना. मी नेक्स्ट टाइम येणार, पूर्ण सेटअप घेऊन येणार व्हिडिओ शूट करण्यासाठी. एवढा बेस्ट व्ह्यू आहे ना. हे बघा, भाऊ आला वरती, भाऊ आला. अरे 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 अरे,
भिंत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
ही पूर्ण सह्याद्री दिसते इथनं, ही दिसते ना पूर्ण सह्याद्री लाईन.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
तर मित्रांनो, आता दर्शन घ्यायला आलोय. फोन ऑफ झालाय माझा, दुसऱ्या फोन मध्ये शूट घेतोय. अरे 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 अरे, फायनली आलोय आता आम्ही वरती.
जय भवानी, जय भवानी.
हित पाय ठेवण्याआधी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्याआधी चार दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वर काय वनव.
तर मित्रांनो, आता फायनली आलोय आम्ही वरती, दर्शन वगैरे घेतो, मग तुम्हाला परत भेटतो.
कसं वाटतंय?
हा.
कसं वाटतंय?
छान वाटतं रे, म्हणजे एवढं वरती आलो असं वाटत नाही की थकलेलं वगैरे आहे. मन प्रसन्न झालेलं आहे वरती येऊन. छान वाटलं, थकवा निघून गेलेला सारा.
थकवा निघून गेला सगळा.
खरंच छान आहे.
तुम्ही पण या. सगळे या. पण पाय वाटी या.
तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय हे शब्द मला दिसला पाहिजे.
बोल की.
हर हर महादेव.
महादेव.
महादेव.